लग्न झाल्या झाल्या गुरुजींनी तर पहिलीच धूम ठोकली. तुमचा आशीर्वादही नको आणि तुमची दक्षिणाही नको म्हणतच जीव मुठीत घेऊनच पळाले होते ते. काय करणार, या राक्षसाने त्यांना अगदी भंडावून जे सोडलेलं. याचं लग्न लावणं त्यांच्यासाठी किती मोठा टास्क होता. त्या हवनकुंडातल्या अग्नीपेक्षाही त्याच्या डोळ्यातली आग त्यांना जास्त प्रखर भासत होती. भलेही तो रागीट होता, पण भयंकर तेज होतं त्याच्या चेहऱ्यावर. असं तेज ज्यावर क्षणभर नजर टिकवणंही त्या तपस्वीला अवघड झालेलं. त्यांना तर साक्षात रौद्ररूपी महादेव आणि संयमी माता पार्वतीच आपण लग्न लावतोय अशीच फिलिंग येत होती. लग्न होताच बाकी सगळे मात्र आता निवांत येऊन सोफ्यावर बसले. लग्नाचा आनंदच इतका होता की सगळ्यांनी नावासाठी फक्त थोडंफार खाल्लं होतं. सियाही आता तिथेच आरवच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत विसावलेली. आज तर ती खूप जास्त दमून गेलेली. त्यात तिच्या राक्षसाचं छळणं ते वेगळं. खरंच खरंच एक चालतं फिरतं अजीब रसायन भेटलं होतं तिला तर. आजी झालं ना तुझ्या मनासारखं बाई, आता तर माझी सिया ऑफिशियली माझी वहिनी झालीये. आरव त्याच्या खांद्यावर टेकवलेल्या सियाच्या डोक्याला हळूच डोकं आपटत गालात हसला. तिला त्याच्या भाईच्या नावाच्या सौभाग्यलंकारामध्ये बघून त्याला तर एक वेगळंच समाधान होत होतं. तो तशीच त्याची नजर त्याच्या मॉमवर आणि आजीवर आणतो, ज्यांच्या चेहऱ्यावर आनंद मावता मावत नव्हता. दोघीही आज प्रचंड खुश होत्या. आणि का नसणार ना, या रावणाचे गुण बघून त्यांनी तर त्याच्या लग्नाची आशाच सोडून दिलेली. पण कुठून कसं हे नाजूक आणि निरागस फूल त्याच्या आयुष्यात आलं आणि त्याच्या आयुष्याला तिच्या नैसर्गिक सुवासाने सुगंधित करून गेलं हे कोणालाच कळालं नाही, अगदी त्या रावणालाही नाही. इथे सगळे खुश होत असले तरी या राक्षसाच्या चेहऱ्यावरची माशी काही उठेना. आत्ताही नुकतंच लग्न झालेली इतकी सुंदर बायको बाजूला बसलीये, त्याचं काही आहे का बघा या माणसाला. काय त्या मोबाईलला सोनं लागलेलं असतं तेच मला समजत नाही. सगळ्या मुली कोणा मुलीमुळे नात्यात इन्सिक्युअर फील करत असतील, पण माझ्या इन्सिक्युरिटीचं आणि जलेसीचं सगळ्यात मोठं कारण तर ह्यांचा हा डबडा आहे, जो बघेल तेव्हा वाळवीसारखा ह्यांना चिकटलेला असतो.
सियाने तिच्या दुसऱ्या बाजूला मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेल्या अग्नेयकडे रागात नजर टाकून नाक मुरडलं आणि परत आरवच्या खांद्यावर डोळे मिटून शांत बसली. पण जर तिने तिची नजर अजून थोडा टाइम तरी त्याच्यावर ठेवली असती तर त्याच्या ओठांवरचं ते हलकं खोडकर हसू तिला नक्कीच दिसलं असतं. तिला कितीही वाटलं की तो तिच्याकडे बघत नाही तरी त्या वेडीला काय माहित ना त्याचं तिच्याकडे पुरेपूर लक्ष असतं ते. सिया, जा राणी, तू जाऊन आधी चेंज करून फ्रेश हो. त्या ज्वेलरी आणि साडीमध्ये अवघडली असशील ना. सुवर्णाला सियाच्या चेहऱ्यावरचे थकलेले भाव स्पष्ट दिसत होते. त्यात त्या कपड्यात आणि दागिन्यांत ती किती आकसली हेही कळत होतं. तिच्या नाजूक देहाला इतकं ओझं फार असह्य झालेलं. सुवर्णाने सांगताच सियाने सर्वात आधी नित्यावर नजर टाकली. तो त्या मॅडम तर आजीच्या मांडीवर शांत झोपून गेलेल्या. आज दिवसभरात तिचीही खूपच पळापळ झाली होती. त्यामुळे तिला आता त्रास न देता सिया उठून तिच्या रूमकडे जाणार की जाना, आपली रूम वर आहे. मागून आलेल्या अग्नीच्या भारदस्त आवाजाने तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. पण ते साहेब आत्ताही मोबाईल मधलं डोकं वर न काढता फक्त तोंडाने बोलत होते. ते बघून इथे सियाने रागात तिची नजर बारीक केली. म्हणजे किती भाव खाणं चालू होतं त्याचं, तरी त्याच्या तोंडून आपली रूम ऐकून तिच्या पोटात मात्र कमालीचा गोळा आलेला. त्यात आज तीही पहिल्यांदाच त्याला या देसी फॉर्म मध्ये बघत होती, ज्यात तो खरंच कमालीचा हँडसम दिसत होता. त्याचा कितीही राग आला तरी तिची नजर फिरून सारखी डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्याच्यावरच जात होती. हो, पण माझे कपडे तर माझ्या रूममध्येच आहेत, सियाने कसं बसं त्याला टाळत उत्तर दिलं. तिला सर्वांसमोर त्याचं असं बिनधास्त बोलणं जास्तच अवघडून सोडायचं. आत्ताही ती त्याला उगाच द्यायचं म्हणून काहीतरी उत्तर देऊन मोकळी झाली. नाहीतर नेहमी रात्री तर त्याच्या मिठीतच झोपायच्या मॅडम हे विसरल्या वाटतं. तुझे कपडेही ऑलरेडी शिफ्ट झाले आहेत, आता फक्त तुला शिफ्ट व्हायचं राहिलंय. अग्नेयचं मागून परत थोडक्यात उत्तर आलं. तसं पाठमोऱ्या उभ्या सियाने तिचे डोळे गच्च मिटून घेतले. देवा, या माणसाला सगळ्यांसमोर असं उघडपणे बोलताना काहीच कसं वाटत नाही रे. आधीची गोष्ट वेगळी होती, आत्ता त्या रूममध्ये जाताना मला कसं आणि काय काय होतंय ह्यांना थोडी कळणार आहे.
जीव तर अगदी कंठाशी आलाय माझा. त्यात माझ्या पोटात हे नेमकं काय ढवळतंय तेच कळेना. सिया साडीचा पदर हातात घट्ट पकडून तिच्या विचारात गुरफटलीच होती की पुढच्या क्षणी ती दोन मजबूत बाहूत उचलली गेली. अहो, त्याचा स्पर्श ओळखायला तिला वेळ लागणार होता का? बंद डोळ्यांनीही ती त्याचा स्पर्श बरोबर ओळखू शकत होती. अहो, हे काय करताय? थांबा ना, सोडा मला खाली. माझ्या मोबाईलचा चार्जर राहिलंय. सिया अग्नेयला तिला उचलून लिफ्टकडे जाताना बघून अगदीच कावरी बावरी झाली. त्यात बाकी सगळ्यांच्या ओठांवरचं ते खोडकर हसू बघून तिला तर कुठे तोंड लपवू असं झालं. देवा, काय करू या माणसाचं मी? म्हणजे हे तर फक्त निर्लज्जपणाचा कळस नाहीत, तर निर्लज्जपणाची अख्खीच्या अख्खी भरलेली टाकी आहे. त्यात आता मला जीव द्यावा लागणार आहे. अग्नेयच्या या कृतीवर सियाला तर लाजावं की रडावं तेच समजेना. जाना, at morning I told you. आज रात्री अग्नेय लिफ्टच्या दारात उभा राहून बोलतच होता की सियाने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला. त्या बिचारीच्या किडण्या तर अक्षरशः कंठाशी आणून ठेवल्या ह्याने. खरंच या माणसाला तर कोणासमोर काय बोलावं ह्याचंही भान नव्हतं. तिने तसंच त्याचं तोंड दाबून त्याच्या मिठीतून मान उंचावून हळूच मागे बघितलं तर सगळ्यांच्या त्यांच्या दिशेने असणाऱ्या माना पटापट इकडे तिकडे फिरल्या. तसं सियाला तर कुठे जाऊन या माणसाचंच डोकं आपटू असं झालं. म्हणजे खरंच ह्याचं प्रेम प्रयत्न करूनही तिला सावरता यायचं नाही. तिच्या या गोंधळलेल्या रूपाला बघून त्याला खूपच हसू येत होतं. आधीच कहर दिसणारी तिची सुंदरता या घाबरलेल्या मुद्रेत प्रचंड गोंडस भासत होती. त्याला तर तिला तसंच प्रेमाने खाऊन टाकूस झालेलं. लिफ्ट येताच तो त्याच्या या बावरलेल्या पाखराला घेऊन डायरेक्ट आत शिरला. तेव्हा कुठे जाऊन सियाने सुटकेचा श्वास घेतला. अहो, प्रत्येक गोष्ट धिंदोडा पेटून सांगणं गरजेचं असतं का? त्यात तुमचा आवाज म्हणजे चौकातल्या सिग्नलला तोडून पुढे जाईल. अहो, असं काय करता? जरा म्हणून बोलताना आजूबाजूला बघत जा ना. त्यात आधी तर पूर्ण विचार करून बोलत जा. तुमचं असं स्ट्रेट बोलणं अगदी लाजवून सोडतं मला. सिया लिफ्ट त्याच्या फ्लोअरवर पोहोचेपर्यंत त्याला चांगलंच बडबडून घेते, पण ह्या सगळ्यात तिने त्याच्या तोंडावरचा हात अजूनही काढला नव्हता. इनफॅक्ट त्याला ओरडण्याच्या नादात तिच्या ही गोष्ट लक्षातच आली नाही.
पण जशी त्याने तिच्या त्या नरम आणि मुलायम हाताची स्किन त्याच्या दातात पकडली तसे तिचे डोळेच मोठे झाले. पण पुढच्या सेकंदाला ते गोड नाक परत लाल झालं ना. अहो, मी तुम्हाला राक्षस बोलते म्हणून तुम्ही खरंच माझा हातही खाणार का आता? तिने हळूच त्याच्या दातातून तिचा हात सोडवून तोंड गोळा करून त्याच्याकडे पाहिलं. पण ते साहेब आता काहीच रिॲक्ट न करता तिला घेऊन डायरेक्ट रूममध्ये आले. तसं आता समोरचं दृश्य बघून तिचे डोळे खोबणीतून बाहेर येता येता राहिले आणि तिने आश्चर्याने पटकन तोंडावर तिचे दोन्ही हात ठेवले, कारण समोर त्यांच्या फर्स्ट नाईटसाठी सजवलेली ती अलिशान रूम बघून भीतीने तिच्या सर्वांगातून विजेचा एक तीव्र प्रवाह तिच्या शरीराला अक्षरशः खालून वरपर्यंत झणकारून गेला आणि ती त्याच्या मिठीत असल्याने त्याची कंपन त्यालाही जाणवली. म्हणजे तो सकाळी डायनिंग टेबलवर जे बोलला ते सगळं त्याने आता सत्यात उतरवलेलं. किती सुंदर रूम सजवली होती त्याने, ज्याची तिने कल्पनाही केली नव्हती. पण आता इतका रोमॅन्टिक माहोल बघून तिला कसं रिॲक्ट करावं तेच समजेना. जाना, do you like it? तो केव्हाचा त्याच्या मिठीत विसावलेल्या त्याच्या पाखराची एकूण एक हालचाल बघत होता. तिच्या चेहऱ्यावर आज भीती, प्रेम, ओढ आणि एका अनामिक हुरहुरीचे संमिश्र भाव उमटले होते. ते बघून त्याची स्पंदनं आपोआप फास्ट झालेली. त्याने आत्ताही तिला आणून त्या बेडच्या मध्यभागी असलेल्या गुलाबांच्या पाकळ्यांनी बनवलेल्या हार्ट शेपमध्ये ठेवत एकदम प्रेमाने विचारताच तिने तर लाजून मानच खाली घातली. एखाद्या फुलाला जपावं तसंच तिचं मनही आजच्या प्रत्येक क्षणाला त्याला जपायचं होतं. ती अंधारी रूम त्या कॅन्डल्सच्या मंद प्रकाशात अशी काय उजळून निघालेली की तिला तर ती कोणत्या वेगळ्याच विश्वात भासत होती. त्या त्या रूममधला तो मोहक असा फ्रेग्रन्स तिच्या श्वासाद्वारे तिच्या पूर्ण शरीराला जणू वेडावून सोडत होता. सगळीकडे पसरलेला तो धूर बघून ती तर अचंबितच झालेली. त्यात बेडच्या अवतीभोवती सोडलेले ते नक्षीदार व्हाईट पडदे एखाद्या रॉयल राजकुमारीचीच फिलिंग देत होते तिला. अक्षरशः आपण स्वर्गात आहोत का असंच एक क्षण तिला वाटून गेलं. आणि सर्वात कहर म्हणजे समोर बसलेल्या तिच्या राक्षसाची ती अधीर नजर, जी तिला विचार करायलाही वेळ देत नव्हती. किती ओढ आणि प्रेम होतं त्याच्या नजरेत. ती प्रयत्न करूनही तिच्या शरीरात उठलेल्या वादळाला तिला लपवताच येत नव्हतं. जाना, तुला तुला फ्रेश व्हायचं आहे का? त्याने तिच्या मनाची घालमेल समजून तिचा चेहरा ओंजळीत घेत वर केला. या सर्व गोष्टी तिच्यासाठी किती नवीन आहेत ह्याची त्याला पुरेपूर जाणीव होती. त्यात तिच्या मनाची घाबरलेली अवस्था तिच्या नजरेतही दिसत होती त्याला. पण आत्ता त्याला अजून तिच्यापासून लांब राहणं शक्यच नव्हतं. तिला स्वतःच बनवण्यासाठी त्याचं मन अगदी आतुर झालेलं. अहो, हे म्हणजे ते, तिने शब्दांची जुळवाजुळव करत काहीतरी बोलण्याचा तोडका मोडका प्रयत्न केला, पण त्याच्या समोर मगाचपासून जी जीभ कैची सारखी चालत होती, आता ती जीभ जड झालेली वाटतं. जाना, please don't say anything else because now I want you. I can't wait more than that. Please try to understand. अग्नेयने पूर्ण अधीरतेने तिच्या मानेत हात घालून तिचा चेहरा पुढे आणत तिच्या कपाळाला कपाळ टेकवलं. हे सगळं वातावरण बघून त्याच्या सर्वांगात किती आग लागलेली याची तिला कल्पनाही नव्हती. अक्षरशः त्याच्या शरीरातला एकूण एक कोपरा तापून त्याच्या सगळ्या फिलिंग्स वर उचंबळून येत होत्या, ज्यांना कंट्रोल करणं आत्ता त्याच्या हातातही नव्हतं. कारण जी गोष्ट एकेकाळी त्याचं ॲडिक्शन बनलेली, ज्याच्याशिवाय त्याची एकही रात्र पूर्ण होत नव्हती, त्या त्याच्या व्यसनाला फक्त तिच्या येण्याने कम्प्लीट फुल स्टॉप लागला होता. कारण जेव्हापासून ती त्याच्या आयुष्यात आलेली, तिच्याशिवाय त्याच्या मनालाच नाही तर शरीरालाही कोणीच नको होतं. तीच आता त्याचं पूर्ण ॲडिक्शन झाली होती. म्हणून तिच्यात स्वतःला सामावून शांत करायचं होतं त्याला. तिच्यावर इतकं प्रेम करायचं होतं ज्याची काहीच लिमिट नव्हती. पण तरी, तरी तिच्या मर्जीशिवायही तिला मिळवण्याची त्याची अजिबात जिद्द नव्हती. तिने मनापासून त्याला स्वीकारावं इतकंच, फक्त इतकंच हवे होतं त्याला. इकडे त्याचे ते गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर आदळताच तिचा पाठीचा कणा ताठ होऊन आपोआप तिचे डोळे मिटले गेले. त्याचे ते गरम श्वासही जणू तिला त्याच्या अस्थिर मनाची व्यथा सांगत होते.
अहो, पण हे सर्व खूप खूप लवकर नाही होत आहे का? म्हणजे मी अजून रेडी. ह्यावेळी तिने हळूच डोळे उघडून त्याच्या नजरेत पाहिलं तर तिला काय बोलायचं आहे ते समजून क्षणातच त्याचा चेहरा पडला. ते बघून तिलाही खूप वाईट वाटलं. तिच्या बोलण्यावर त्याने तसंच तिला टेकून डोळे मिटून दीर्घ श्वास घेतला आणि तो झटक्यात तिच्यापासून लांब झाला. It's okay जाना, जर तुला हे लवकर वाटतंय तर मी थांबू शकतो. हे बोलतानाही त्याला किती ते जड गेलेलं. हृदयात एक तीव्र वेदनाही जाणवली त्याला, पण तरी त्याने चेहऱ्यावर तसं दाखवलं नाही. तिच्यावर जबरदस्ती कुठलाच अधिकार गाजवायचा नव्हता त्याला. त्याला ती आणि तिचा प्रेम अगदी पूर्ण हक्काने हवे होतं. पण इथे त्याच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे बघून सियाला मनात जितकं हसू आलं त्याहूनही जास्त त्याच्यावर भयंकर प्रेम आलं तिला. कारण फक्त तिच्यासाठी तो त्याच्या फिलिंग्सला किती कंट्रोल करत आहे हे तिलाही दिसत होतं. त्याचा त्रासही जाणवत होता तिला. तरी त्याचा हा नसता समजूतदारपणा थोडा खटकलाच तिला. ह्यांचं हे एक बरं आहे. असं तर प्रत्येक ठिकाणी या माणसाला स्वतःची मनमर्जी करायला आवडते. लग्नातही स्वतःची अकड काही सोडली नाही. पण आता बघा कसे साधू बनून बसलेत. आता मी ह्यांची हक्काची असतानाही हक्क गाजवता येत नाही का? सियाने मनातच आग्नेयावर राग व्यक्त केला. त्याच्या या नसत्या शहाणपणाचा तिला रागच आला. अरे वा, चला म्हणजे तुम्हाला थांबायला काही प्रॉब्लेम नाही तर चांगलंच आहे. उगाच मला गिल्ट वाटणार नाही. बरं जरा इकडे माझ्या जवळ या ना आणि माझी ही ज्वेलरी उतरवायला माझी हेल्प करा. त्याच्या बोलण्यावर सियाने आतून दात चावत पण बाहेरून अगदीच निश्चिंत होण्याचं नाटक करत ती त्याच्याकडे मुद्दाम पाठ करून बसली. पण जशी त्याची नजर तिच्या त्या दुधासारख्या गोऱ्यापान पाठीवर गेली, त्या बिचाऱ्याची आधीच खराब झालेली हालत अजूनच खराब झाली आणि त्याने हाताची मूठ आवळत डोळे घट्ट मिटून घेतले.
अग्नी, ही खाली झोपत होती तेच चांगलं होतं. उगाच हिला वर घेऊन आलास तू. आता हिच्याजवळ जाऊन स्वतःला कसं कंट्रोल करू मी? आधीच कुठे आणि काय काय होतंय हे माझं मलाच माहीत. अग्नेय त्याच्या कपाळावर बोट घासत विचार करतच होता की परत तिची गोड हाक त्याच्या कानावर पडली. अहो येताय ना? सिया कसं बस तिचं हसू आवरत अक्षरशः त्याचा अंत पाहत होती. आत्ताही किती ते प्रेम ओतून तिने त्याला आवाज दिलेला, पण तिचं हे तरसवणारं प्रेम त्याचा जीव घेत होतं, त्याचं काय? प्रिन्सेस, वेट अ मिनिट, मी कोणा लेडी स्टाफला बोलवतो. अग्नेय पटकन त्याच्या रूमच्या रिसिव्हरकडे जाणार. काय लेडी स्टाफ? ती कशाला? तुम्ही असताना मला बाकी कोणाची काय गरज? तुम्ही या बघू लवकर, मला ही ज्वेलरी खूपच टोचायला लागलीये. आता सियाच्या हलक्या दटावण्यावर अग्नेय नाईलाजाने तिच्या जवळ आला, पण तिच्या जवळ येण्यानेही त्याचं हृदय आता जोरजोरात धडधडायला लागलेलं. आता त्या हृदयाला कसं सावरायचं हाच प्रश्न पडला त्याला. त्यात तिची ती गोरीपान पाठ त्याला हुलकावणी देऊन जणू चिडवूनच दाखवत होती. ओके, बोल पटकन, नक्की काय करायचं आहे? अग्नेयने कशी बशी खूप मुश्किलीने तिच्या पाठीवरची नजर बाजूला केली आणि स्वतःच्या श्वासांना कंट्रोल करत चेहराही फिरवून घेतला. अहो, करायचं काहीच नाही, फक्त काढायचं आहे. सियाने बोलायला उशीर की व्हॉट? अग्नेय तिचं डबल मिनिंग बोलणं ऐकून गोंधळून जवळजवळ उडालाच. आपल्या निरागस जानाकडून आपण काहीतरी चुकीचं ऐकलं का असं वाटलं त्याला. अहो, ओरडताय का? मी बोललेली ना ही ज्वेलरी काढायची आहे म्हणून. माझं मंगळसूत्र सोडून बाकी सर्व ज्वेलरी काढा. तिने तिचं हसू ह्यावेळी खूप मुश्किलीने अडवलं. तिने सांगताच अग्नेय दीर्घ श्वास सोडत तिच्या मागे येऊन तर बसला, पण तिच्या केसांना माळलेल्या त्या गजऱ्याचा वास नाकात शिरताच इथे त्या शरीरात पेटलेल्या आगीचा जणू भडकाच उडाला. तरी त्याने जबडा आवळत त्याच्या भावना त्याच्या दातात अगदी घट्ट दाबून धरल्या आणि आता हळूवार तिच्या गळ्यातला एक एक हार काढू लागला. पण इथे आता सियाची हालत मात्र खराब झालेली. त्याला छळण्याच्या नादात आता तिला सगळं असह्य झालेलं. तिच्या गळ्याला होणारा त्याच्या बोटांचा तो थंड स्पर्श आणि मानेवर आदळणारे त्याचे ते उष्ण श्वास तिला आतल्या आत बेचैन करत होते.
तीही तिच्या ओठांना दुमडून डोळे मिटून तिचा श्वास अडवून बसलेली. हुश, एवढं लिहेपर्यंतही माझी नाकेनऊ तर नक्कीच आली आहे. त्यामुळे उरलेला आता तुमचा रोमॅन्टिक आणि फुल ऑन प्रणयाचा पार्ट पुढच्या भागात येईल. त्यामुळे पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.